तर पवित्र शास्त्र हे कथानक, कविता आणि गद्य यासारख्या भिन्न साहित्यिक शैलींमध्ये लिहिलेल्या पुस्तकांचा एक संग्रह आहे. आपल्यापैकी बहुतेक जण अशा प्रकारच्या साहित्याशी परिचित आहेत.
होय, जेव्हा आपण श्यामची आई किंवा नटसम्राट इत्यादीसारखं एखादं कथानक वाचतो तेव्हा लगेचच आपल्याला हा फरक लक्षात येतो.
बरेच जण कविता ओळखू शकतात, मग ती कुसुमाग्रजांची असो किंवा अजय अतुलचे झिंगाट गाणं असो.
आणि दररोज आपण बातम्यांमधील लेख किंवा निबंध यामधील गद्यानं वेढलेले आहोत.
आता ही सर्व उदाहरणे आधुनिक भारतीय साहित्यातील आहेत आणि ते या काळातील आहेत आणि ह्या प्रदेशातून आले आहेत.
या व्यतिरिक्त मध्ययुगीन इंग्रजी साहित्य देखील आहे, ते दुसऱ्या ठिकाणचं आणि वेगवेगळ्या कालखंडातलं आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणातील आणि कालखंडातील प्राचीन ग्रीक लेखन आहे.
म्हणून प्रत्येक कालखंड आणि संस्कृती त्यांचे स्वतःचे खास साहित्य निर्माण करते.
आणि पवित्र शास्त्राचं चांगलं वाचन करण्यासाठी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ते जगाच्या विशिष्ट भागातून आलं आहे आणि मुळात त्याच विशिष्ट कालखंडात तयार केलं गेलं.
मग प्राचीन यहुदी साहित्यात काय वेगळेपण आहे?
बरं, एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आधुनिक वाचकांना कथा आणि कवितांमध्ये अपेक्षित असलेल्या तपशिलांचा भरपूर अभाव या साहित्यांमध्ये आहे.
आणि हे खरोखर सोपे वाटते
पण प्रत्यक्षात हे अत्यंत गुंतागुंतीचं साहित्य आहे. दिलेला प्रत्येक तपशील महत्त्वाचा आहे.
आणि ते उत्तम पण आहे, परंतु तपशिलांचा अभाव असल्याकारणाने ह्या कथा बऱ्याचदा अस्पष्टतेने भरलेल्या असतात. म्हणजे पहिल्या कथांपैकी एक घ्या ना, बागेत आदाम आणि हवा. हा बोलणारा साप आला तरी कुठून? देवाने त्याला तिथे का प्रवेश करू दिला? देवाने म्हटल्याप्रमाणे आदाम आणि हवा जागीच का मरण पावले नाहीत? आणि कोण आहे त्या स्त्रीची संतती जी त्या सापाचा नाश करेल, परंतु तो साप त्याला डसेल?
होय, या कथेत बरीच कोडी आहेत आणि यातील काही प्रश्न आपल्यालाही पडतात, परंतु ज्या गोष्टीवर लेखक लक्ष केंद्रित करत आहे त्यासाठी हे प्रश्न महत्त्वाचे नाहीत. परंतु यापैकी काही अस्पष्टता हेतुपुरस्सर आहेत.
हेतुपुरस्सर? मग याचा चुकीचा अर्थ लावला जाणार नाही का? लोक त्यांच्या स्वतःच्या उत्तरांनी ह्या रिकाम्या जागा भरणार नाहीत का?
हां, अशा प्रकारे लिखाण करून पवित्र शास्त्रासंबंधी लेखकांनी ही जोखीम घेतली आहे. आपण सर्वजण आपली स्वतःची सांस्कृतिक धारणा पवित्र शास्त्रावर लादतो, परंतु त्यांना असं वाटतं की ही जोखीम फायदेशीर आहे. या विषमता खरं तर आमंत्रण आहेत वाचन आणि शोधाच्या एका साहसी उपक्रमासाठी.
तुला म्हणायचे तरी काय?
उदाहरणार्थ स्त्रीपासून होणाऱ्या संततीबद्दलचे एक विचित्र अभिवचन आहे की तो सापाचे डोके फोडेल आणि तो साप त्याला चावेल. संतती हा शब्द वंशावळीकडे लक्ष देण्याचा एक संकेत आहे आणि आश्चर्य म्हणजे पवित्र शास्त्राच्या संपूर्ण कथानकामधून या वंशावळी आपल्याला दिसून येतात. त्या हव्वेपासून प्रत्येक वंशाचा वेध घेत थेट राजा दावीद आणि त्याच्या संततीपर्यंत पोहोचतात आणि नवीन करारात येशू या शाही घराण्याच्या संततीशी जोडला गेला आहे. आता जेव्हा तुम्ही संदेष्ट्यांचं लिखाण वाचता, त्यात यशयानं या राजाला दुःख भोगणाऱ्या सेवकासोबत जोडलं, जो आपल्या लोकांच्या वतीनं मरण पत्करतो. आणि मग प्रकटीकरणाच्या पुस्तकात प्रतिकात्मक दृष्टांत आहे. आपण अंदाज लावू शकता का? तो दृष्टांत एक स्त्री आणि तिच्या संततीबद्दलचा आहे. येशू आणि त्याचे अनुयायी आपला जीव देऊन त्या अजगराला जिंकतात.
होय, म्हणून कथेचा प्रत्येक भाग अर्थाबाबत अस्पष्टतेने भरलेला आहे, परंतु एकत्रितपणे तो अर्थपूर्ण आहे.
आणि ही पवित्र शास्त्रामधली साहित्यिक प्रतिभा आहे. हे आपल्याला वाचन करत राहण्यास आणि नंतर प्रत्येक भागाचा इतर भागाच्या प्रकाशात अर्थ लावण्यास भाग पाडतं.
हे खरं गुंतागुंतीचं वाटत आहे. मी हे सर्व करू शकते की नाही हे मला काही माहीत नाही.
बरं, काही हरकत नाही. प्रत्यक्षात हे सर्व तुम्ही स्वतः कराल आणि एकाच वेळी लक्षात घ्याल ही अपेक्षा नाही. ही लेखनाची गूढ व गहन शैली आपल्याला वेग मंद करून काळजीपूर्वक वाचायला भाग पाडते आणि परस्पर संवादाच्या एका शोध प्रक्रियेवर नेते, जी संपूर्ण पवित्र शास्त्राच्या कथानकाचं आयुष्यभर वाचन करायला आणि पुन्हा वाचन करत राहायला भाग पाडते.
हो, ठीक आहे. तर हे आहे मनन साहित्य.
होय, स्तोत्र 1 मध्ये आपण पवित्र शास्त्राच्या आदर्श वाचकाविषयी वाचतो. तो अशी व्यक्ती आहे जो दिवस आणि रात्र शास्त्रवचनांवर मनन करतो. इब्री भाषेत मनन शब्दाचा वास्तविक अर्थ आहे पुटपुटणे किंवा शांतपणे स्वतःला ऐकू येईल असे बोलणे. ही अशी कल्पना आहे की आपल्या उर्वरित आयुष्यासाठी दररोज आपण हळूहळू शांतपणे स्वतःला पवित्र शास्त्र वाचून दाखवणे आणि मग याबद्दल आपल्या मित्रांसोबत चर्चा करणे, यातील कोड्यांवर विचार करणे, त्यांना एकमेकांसोबत संबंधात जोडणे आणि याचा अर्थ काय आहे याविषयी शोध घेत राहणे. आणि जसं आपण पवित्र शास्त्राला स्वतःचं स्पष्टीकरण करू देतो तेव्हा काहीतरी आश्चर्यकारक घडतं. पवित्र शास्त्र तुम्हाला वाचायला सुरुवात करतं, कारण शेवटी पवित्र शास्त्राच्या लेखकांची इच्छा आहे की आपण या कथेला आपली स्वतःची कथा म्हणून स्वीकारावं.
तर ही प्राचीन यहुदी लेखनशैली अद्वितीय प्रकारचे कथानक आणि कविता आणि प्रवचन निर्माण करते.
होय, आपण पवित्र शास्त्रातील निरनिराळ्या साहित्य शैलींचा शोध घेऊया आणि सुरुवात पवित्र शास्त्रीय कथानकापासून करूया.